श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. यंदा उद्यापासून म्हणजे सात सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. या काळात आपण पूर्वजांची पूजा आणि श्राद्ध करण्याला खूप महत्त्व असते. पितृपक्षाला श्राद्ध किंवा श्राद्ध पक्ष असे देखील म्हटलं जातं. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार या पंधरा दिवसात पितर आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात. त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण इत्यादी विधी केले जातात. असं म्हटलं जातं की विधीनुसार पितरांच्या नावाने तर्पण इत्यादी केल्याने वंश वाढतो आणि पितरांच्या आशीर्वादाने व्यक्तीला सुख आणि सौभाग्य मिळते. शास्त्रानुसार पितृपक्षात काही नियम पाळले पाहिजे, अन्यथा पितर नाराज होतात. पितृपक्षाचे नियम, त्याचबरोबर या काळात काय करावे काय करू नये. या पितृपक्षामध्ये आपल्याला जोपर्यंत पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत घरामध्ये ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाहीत, नाहीतर लक्ष्मी घरातून काढता पाय घेईल, पितृ आशीर्वाद हा पितृदोषामध्ये बदलेल. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, पितृपक्षामध्ये विवाह, गृहप्रवेश, दुकान मुहूर्त, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी कोणतेही शुभकार्य पितृपक्षात करू नये. पितृपक्षात कोणाशीही खोटे बोलू नका किंवा अपशब्द वापरू नका. कोणालाही फसवू नका, कारण असे केल्याने तुमचे पूर्वज नाराज होऊ शकतात. तसेच पितृपक्षात ब्रह्मचर्य पाळणे खूप महत्त्वाचे आहे. पितृपक्षात पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी काळे तीळ वापरले जातात, म्हणून चुकूनही तर्पण अर्पण करण्यासाठी पांढरे तीळ वापरू नका. तसेच श्राद्धासाठी अन्न शिजवण्यासाठी लोखंडी भांडी वापरू नका. स्टीलची भांडी देखील तुम्ही वापरू नका. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पितळेच्या भांड्यांमध्ये अन्न ख शिजवू शकतात. दुपार हा पितरांना पाणी अर्पण करण्यासाठीचा सर्वोत्तम काळ मानला जातो, म्हणून ब्रह्ममुहूर्तात श्राद्ध करू नका. दुपारचा वेळ तुमच्या पितरांना पाणी अर्पण करण्यासाठी अधिक शुभ असणार आहे. त्यामुळे सकाळी अकरा वाजल्यापासनं ते साडेबारा वाजेपर्यंत हा जो काळ आहे तर तो पितरांसाठी समर्पित केलेला असतो. त्यामुळे सकाळी अकरा ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंतच्या या काळामध्ये तुम्हाला पितरांचे श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान जे आहे तर ते करायचं असतं. पितृपक्षात पितरांसाठी जे काही अन्न बनवले जात आहे ते न चाखता तयार करावे. जेवण बनवणाऱ्या व्यक्तीने प्रथम खाऊ नये. तसेच पितृपक्षात जर कोणी गाय, ब्राह्मण, कुत्रा, भिकारी इत्यादी तुमच्या दारात आले तर त्यांचा अपमान हा चुकूनही करू नका.
पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृपक्षात या सर्व नियमाला नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे, जेणेकरून पितरांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती नेहमीच राहील. पितृपक्षात लहानातील लहान चुका पितृदोषाला निमंत्रण देतात. त्यामध्ये मांसाहार, मद्यपान, शुभकार्य, नवीन खरेदी, तामसिक भोजन आणि अपमान करणे यांचा समावेश आहे. त्यामुळे पितृ दोष टाळण्यासाठी पितृपक्षामध्ये या नियमांचं पालन करा. सात्विक आहार घ्या, तर्पण आणि श्राद्ध करा आणि नकारात्मक कृत्यांपासून दूर राहा. शास्त्रानुसार पितृपक्षात पितरांना समर्पित असणारे शुभ कार्य जसे की लग्न, गृहप्रवेश टाळावीत, जेणेकरून पितरांचा राग टळा टळेल. पितृपक्ष दोन हजार पंचवीसमध्ये सात सप्टेंबरपासून सुरू होईल आणि एकवीस सप्टेंबरला समाप्त होईल, ज्यामुळे या काळामध्ये पितरांना आनंदी ठेवण्याचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला शक्य होईल तितके उपाय आणि सेवा करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. पितृपक्षाचे पंधरा दिवस असे असतात, यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होतात, आपल्या कुटुंबावरती कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुख शांती येते. म्हणूनच पितृपक्षामध्ये श्राद्ध घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हे श्राद्ध जे आहे तर ते घालायचं असतं. आपण आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, अळू वडी, कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही, भात, कुरडई, पापड, त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा, लाल भोपळा, गवार, भेंडी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश असतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर याचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. जर तुम्ही कांदा लसूण वापरत नसाल तर तुम्ही तो वापरला नाही तरीही चालेल. जर तुम्ही वापरत असाल तर तुम्ही कांदा लसूणचे पदार्थसुद्धा बनवू शकतात. पितरांसाठी ताट वाढताना सर्वात प्रथम उलट क्रमाने वाढावे. ताटात सर्वात प्रथम तुम्हाला मीठ मीठ आणि लिंबू सर्व ठेवायचे असते. सर्व भाज्या एका बाजूला, चटण्या दुसऱ्या बाजूला हव्यात. ताटाच्या मधोमध भात वरण ठेवावे, तसेच मध्यभागीच कढी आणि खीर ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थांवरती येऊ नये अशा पद्धतीने ताट वाढावे. पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पितरांना दान आणि त्यांचे श्राद्धविधी केल्याने मोक्ष प्राप्त होतो. पितरांच्या नावाने केलेले दान माणसाला शंभर पटीने लाभ देते. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचे दान करू नये याची आपल्याला काळजी घ्यायची असते. जर आपण ह्या गोष्टींचे दान केले तर आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य आणि दुःख जे आहे तर ते येतात. राहू आणि आपल्या कुंडलीतील केतू जे आहे तर ते खराब होतात. त्यामुळे या वस्तू चुकूनही आपल्याला दान करायच्या नसतात.
पितृपक्षाच्या काळात बहुतेक कपडे दान करतात. तुम्हाला कपडे दान करायचे असेल तर ते नवीन असायला हवे. असे कपडे खरेदी करा की जे लगेच दान करता येतील. चुकूनही शूज किंवा चप्पल दान करू नका. असे केल्याने कुंडलीतील राहूवर परिणाम होऊन राहूचा दोषाचा त्रास हा आपल्याला होऊ शकतो. पितृपक्षामध्ये चुकूनही लोखंडाची भांडी दान करू नका. या काळात स्टील किंवा चांदीची भांडी दान करणे शुभ मानले जाते. लोखंडाचे दान केल्याने पितर नाराज होतात असे आपल्या शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. पितृपक्षाच्या काळामध्ये झाडूचे दान करू नका. झाडू हे लक्ष्मी देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे कधीही झाडू दान करू नये. त्यामुळे आर्थिक संकटांचा सामना हा आपल्याला करावा लागतो. तसेच या दिवसात नवीन झाडू देखील खरेदी केला जात नाही. पितृपक्षात चुकूनही तेल दान करू नका. असे केल्याने पूर्वज नाराज होतात. तिळाचे तेल या काळात दान करू नये, याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची असते. श्राद्ध काळात चुकूनही उरलेले किंवा पितरांना अर्पण केलेले अन्न दान करू नका. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्न पदार्थ तयार करा. शिळे अन्नपदार्थ अर्पण केल्याने पितर हे जे आहे तर ते नाराज होतात. पितृपक्षात अन्नदान करण्याला अधिक महत्त्व आहे. यावेळी तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करू शकता. दान करताना संकल्प करा. पितृपक्षात नवीन कपड्यांशिवाय सोनं दान करायला देखील अधिक महत्त्व आहे. तुम्ही या काळात तुमच्या क्षमतेनुसार दान करू शकता. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर गरजू लोकांना जमीन किंवा संपत्ती दान करू शकता. हे दान केल्याने तुम्हाला अनेक पटीने पुण्य लाभते. गाईचे शुद्ध देशी तूप दान करणे देखील या काळात शुभ मानले जाते. हे दान केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती वाढत असते. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंधराव्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेला चालू होतो आणि अश्विन महिन्यातील अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष संपत असतो. त्यामुळे पंधरा दिवसांमध्ये तुमच्या पितरांचा तुम्हाला आदर करायचा आहे. चुकूनही आपल्या पितरांचा आपल्याला अपमान या काळामध्ये होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणजेच काय तर आपल्या पितरांबद्दल अपशब्दही आपल्याला बोलायचे नसतात. घरातील जी करती महिला किंवा करती स्त्री असते तर तिने या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये रोज संध्याकाळी आपल्या घरातील जो दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून एक दिवा लावायचा असतो. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा असते आणि त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे असते. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा या पितृपक्षामध्ये सेवा करायची असते. पिंपळाच्या झाडाला तुम्ही रोज पाणी म्हणजे जल अर्पण करू शकता, दिवा अर्पण करू शकता. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो तर उंबरठ्यावरती एक तांब्याभर पाणी तुम्हाला हळद आणि गोमूत्र टाकून तुम्हाला ते शिंपडायचं असतं. याने आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही अर्घसुद्धा अर्पण करू शकतात. सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला या पितृपक्षामध्ये अर्घ अर्पण करायचं आहे. तुम्ही वर्षभर जर देवांचं स्मरण करत असाल म्हणजेच मंदिरांमध्ये रोज जात असाल तर हा नियमसुद्धा तुम्हाला पितृपक्षामध्ये पाळायचा आहे. तुम्हाला रोज पितृपक्षामध्ये मंदिरामध्ये जायचं आहे. मधीच पंधरा दिवसाचा हा खंड चुकूनही करू नये.
त्याचबरोबर यावर्षी पितृपक्षाची सुरुवात ही चंद्रग्रहणापासून झालेली आहे. त्यामुळे असं म्हणतात की शंभर वर्षानंतर असा हा योग आलेला आहे. त्यामुळे पितृपक्षामध्ये तुम्हाला जितके उपाय करता येतील तितके तुम्ही करायचे आहे. ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी त्यांच्या नावाने काहीतरी दानधर्म हा आवर्जून करावा. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये ज्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे त्या दिवशी काही नियमांचं सुद्धा आपल्याला पालन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला कोणकोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत त्या आपण बघूया. कारण बघा, ह्या ज्या गोष्टी असतात ना तर त्या आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. आपण म्हणतो की मी खूप उपाय केले, सेवा केले तरीही माझा पितृदोष हा कमी झाला नाही, उलट त्यामध्ये वाढ झालेली आहे. कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात त्यामध्ये जर आपल्याकडनं चुका झाल्या तर त्याचे जे वाईट दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. या ज्या भाज्या आहेत तर त्या या कालावधीमध्ये खाण्यासाठी आपल्या धर्मशास्त्रांमध्ये मनाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आता सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे नॉनव्हेज. पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला नॉनव्हेजचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही आहे. मांस, मटण, मच्छी, अंडी ते तुम्ही घराच्या बाहेरसुद्धा खाऊ शकत नाही किंवा घरामध्ये किंवा तुम्हाला कोणी बोलावलं तरीही तुम्ही ते खाऊ शकत नाही. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूणचं सेवनसुद्धा तुम्हाला संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे जर शक्य असेल तर. नसेल शक्य तर कांदा लसूण खाल्ला तरीही चालेल. पण काय असतं ना, कांदा लसूण हा राहू आणि केतूचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे कांदा लसूण हा वर्ज्य करावा. त्यानंतर पुढची जी भाजी आहे ते म्हणजे दुधी भोपळा. आता बघा, लाल भोपळ्याची जी भाजी आहे तर ती पितरांच्या ताटामध्ये आवर्जून वाढली जाते, पण त्याच ठिकाणी दुधी भोपळा जो आहे तर तो संपूर्णपणे वर्ज्य केला जातो, हे लक्षात ठेवा. दुधी भोपळा हा ताटामध्ये सुद्धा वाढायचा नाही किंवा हे पंधरा दिवसामध्ये दुधी भोपळा तुम्हाला खायचा नाहीये. त्यानंतर पुढची जी भाजी आहे ते म्हणजे कोबीची भाजी. असं म्हणतात की वांग आणि कोबीसुद्धा या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये खाल्ला जात नाही, त्यामुळे वांग्याचं आणि कोबीचं सेवनसुद्धा तुम्हाला या पितृपक्षामध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. अशा या तीन ते चार भाज्या आहेत, याचं सेवन करू नका तरच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. चालेल, ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.